10 डिसेंबर हा जागतिक मानवाधिकार दिवस सगळीकडे साजरा केला जातो. त्या अनुषंगाने अंबरनाथमध्येही ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे गव्हर्नर अजय श्रीनिवासराव चिरविल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिवस साजरा करण्यात आला. नुकताच श्रीलंका येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून आणि तीन सुवर्णपदक जिंकून अंबरनाथ शहराचे नाव लौकिक करणाऱ्या गौरी शैलेश साळुंके या कन्येचा यावेळी संस्थेतर्फे सन्मान करण्यात आला. संस्थेच्या सर्व महिला पुरुष पदाधिकाऱ्यांनी केक कापून उत्साहात हा दिवस साजरा केला. संस्था नागरिकांसाठी अनेक कामे करत असून ज्यांनाही काही गरज पडली असेल, नागरिकांनी आपल्या समस्यांसाठी आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी संस्थेचे गव्हर्नर अजय राव यांनी केले.
डिसेंबर या निमित्ताने अखिल भारतीय मानवाधिकार संघटनाने आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस साजरा केला. या साजरा आम्ही केक कापून या निमित्ताने सर्व मेंबर्स, कमिटी मेंबर्स, सदस्यांनी याची केक कापण्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होतो. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस निमित्त मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की कधी पण कोणा पण मानवाला कुठला पण प्रकारचा प्रॉब्लेम आला या का अडचणमध्ये आले तर आमचे संस्थाला तुम्ही संपर्क साधा. आम्ही तत्पर असतो आणि ते ते काम तुमचा नक्की मार्गी लावू. धन्यवाद.
Bureau report, Kalantar news, Ambernath.